आणि आता थेट जाऊयात रविकांत तुपकर काय बोलतायत हे पाहण्यासाठी.
तुपकर साहेब, तुम्ही लोकसभेची घोषणा केली आहे, कुठपर्यंत तयारी झाली?
आणि असं आहे की मला काय वाटतं यापेक्षा सामान्य लोकांना काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. Buldhana जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, तरुणांसाठी गेल्या 20 वर्षापासून आम्ही संघर्ष करतो आहे. त्यामुळे गावगाड्यातल्या सामान्य माणसाची इच्छा आहे की या लोकसभेच्या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आपला एक प्रतिनिधी गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी लोकांचा माझ्यावर एक फोर्स आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही उतरा, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही एक वोट एक नोट देऊ, आम्ही लोकवर्गणी करू, पण तुम्हाला या निवडणुकीमध्ये आम्ही विजयी करू, हा लोकांनी निर्धार केलेला आहे आणि लोकांच्या आग्रहास्तव या लोकसभेच्या आखाड्यामध्ये आम्ही उतरणार आहोत.
तुपकर साहेब, तुम्ही Buldhana लोकसभा लढण्यासाठी घोषणा केलेली आहे, कुठपर्यंत तयारी झाली आहे तुमची?
नाही, लोकांनीच उत्स्फूर्तपणे या निवडणुकीची तयारी हाती घेतलेली आहे. गावागावात शेतकरी लोकवर्गणी उभी करतायत, लोकच गावागावात बैठका घेतायत, गावागावातले लोक या लोकसभेच्या निवडणुकीसाठी फिरतायत आणि लोकांचाच आग्रह आहे की या लोकसभेच्या आखाड्यामध्ये आम्ही उतरलो पाहिजे आणि लोकांनीच या निवडणुकीची सूत्र आता हाती घेतलेली आहेत. त्यामुळं जोरदार तयारी गावागावात लोकांनी उत्स्फूर्तपणे सुरू केलेली आहे. ज्या गावात मी कधी काही गावांमध्ये मी गेलो नाही, त्याही गावातले लोक स्वतः वर्गणी काढून मला फोन करतात की आम्हाला वर्गणी द्यायला यायचं आमच्या गावात या. एक उत्स्फूर्त प्रतिसाद गावागावातल्या शेतकऱ्यांचा, तरुणांचा आणि महिलांचा या निवडणुकीच्या माध्यमातून आता आम्हाला मिळतोय.